Camtronic India. Yes, तर मित्रांनो आपण आता आलो आहोत Fort ला. तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल की आपल्याकडे आपण काहीतरी नवीन गॅजेट घेतो. आपल्याला व्हॉईसचा इश्यू होता थोडाफार, म्हणजे आपला जेव्हा moto vlog करत होती, पण आता त्याच्यासाठी एक चांगला जुगाड निघाला. जुगाड नाही बोलणार मी, त्याच्यासाठी एक मस्त की सोल्युशन निघाला आणि ते सोल्युशन दिलं आहे निलेशने आपल्याला. तर निलेशबरोबर आपण इथे आलेलो आहोत आणि निलेश आतमध्ये शॉपमध्ये तो पण नवीन गॅजेट घेतो आहे, त्याचा osmo action camera आणि त्याच्यावर माईक. तो माईक मी तुम्हाला दाखवणार आहे, तो माईक तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आपण त्याचा लाईव्ह डेमो आणि ते मी पण घेतो आहे, पण माझा पीस आहे तो नंतर येणार आहे, कारण त्यांच्याकडे सध्या एकच पीस आहे. तर एक पीस आहे तो नंतर आपला डिलिव्हरी होणार आहे, पण तो सेम पीस आहे जो निलेश घेतो आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला शॉप दाखवतो. वा, येस, हाय. तर इथे नीलम पण आहे आपल्याला. आणि येस, नवीन गॅजेट घेतलं तर तुला कॉंग्रॅच्युलेशन.
फायनली काहीतरी आपण घेतोय आता आपल्या शूटसाठी पावसाच्या.
येस, हां,
<laughs>
तर मित्रांनो इथे दिसतंय तुम्हाला osmo action 4 आणि जे गॅजेट मी तुम्हाला बोललो आहे वायरलेस माईक DJI mic 2. तर त्याच्याबद्दल थोडंफार काय सांगशील ते
सो हा जो माईक आहे ना, ह्याच्यामध्ये ना तुम्हाला मेन तर जर तुम्ही moto vlogger असाल तर तुम्हाला ह्याच्यामध्ये खूप काही आहे जे युजफुल होईल. मेन तर हा आपल्या ॲक्शन 4सोबत ब्लूटूथ कनेक्ट होतं, म्हणजे याला काही तुम्हाला जॅक लावायची गरज नाही, काही करायची गरज नाही. फक्त तुमचा actioncamara ठेवायचा आहे आणि माईक तुम्हाला कनेक्ट करायचा आहे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये काय काय कसं कनेक्ट करायचं याचे स्टेप्स तुम्हाला नंतर आपल्या चॅनलवरती भेटणारच आहेत.
स्टेप वाईज.
तर हेच आहे मेन की आम्हाला म्हणजे आम्ही इथे का आलो आहे की आम्हाला हा माईक घ्यायचा होता. आम्हाला पावसामध्ये भन्नाट जे व्हिडिओ शूट करायचे, जे तुम्हाला दाखवायचे आहेत ते तुम्ही कसे बघू शकता. आणि मेन तर असं आहे की तुम्हाला म्हणजे पावसामध्ये कुठेही काही शूट करायचं आहे, काही बोलायचं आहे, बिंदास बोलण्यासाठी हा वन स्टॉप सोल्युशन आहे, तो आम्ही आता घेत आहोत.
येस, तर मित्रांनो निलेशने पण मला तेच सजेस्ट केलं आहे. आता मी पण तो सेम गॅजेट घेतो आहे camtronic इंडियामधून आणि इथे camtronic इंडियाचे ओनर्स आहेत, त्यांना पण भेटू आणि त्यांच्याकडून थोडीफार जानकारी घेऊ नंतर आपण. तर ऑल the best.
So नीलम कर रही है शूट, शूट नहीं <laughs> अनबॉक्सिंग कर रही है,
चलो,
अनबॉक्सिंग.
हम कर रहे हैं शूट. <laughs>
ओके.
हाय.
सो आज हमारे साथ है
पहिला हा की हा कोणता?
येस,
हा.
हा कर हा कर
ओके, तर हे कट करावं लागेल ना आधी ह्याच्याने. ठीक आहे. गणपती बाप्पा मोरया.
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 चला तर मित्रांनो नवीन गॅजेटचं ओपनिंग.
ओके, ह्याच्यामध्ये
हां, माझ्या ह्याचं अनबॉक्सिंग मला बघायला ते तुझ्या ह्याच्यावर दिलं आहे.
बघायला भेटला. <laughs> तो इनके कैमरे का हमने अनबॉक्सिंग किया था वियतनाम में और उनका वो वीडियो आपने देखा रहेगा.
जसं
पर अभी यहाँ का हम देखने वाले हैं कि क्या क्या है.
बॅटरीज आहे ना.
येस,
तो इसमें मिला हमें ये बैटरी हब जो आप देख सकते हो.
कवर आहे.
बैटरी अभी फिर ये है अपना केस, एक्शन 4 का केस,
गार्ड
हं.
फिर type C to type C cable, उसके बाद ये है माउंट लगाने के लिए ये कुछ बोल्ट, और ये रहा हमारा एक्शन 4 कैमरा.
बोल्ट. यस भाई
वाह, कितना औसम लग रहा है कैमरा.
मस्त,
<laughs>
एक नंबर.
ये देखिए फाइनली आ गया है हमारे हाथों में DJI Action 4.
छान.
सो इसके साथ करेंगे, साथ में करेंगे DJI Action 4, DJI Action 4. <laughs> ही बढ़िया है. इसको भी आप ना ऐसे open कर सकते हो.
तर मित्रांनो DJI Action 4 Nilesh Kadam यांचा ते न्यू गॅजेट घेतलेला आहे मस्तपैकी. आणि हा पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे, म्हणजे तुम्ही पावसाळ्यात म्हणजे त्या हेल्मेटला लावू शकता.
देखिए कुछ इस तरह ये स्टिक ओपन होती है, इतनी बड़ी स्टिक है ये, बाप रे.
तर त्याच्यावर स्क्रॅच गार्ड वगैरे येतात का बॉक्समध्ये?
बघा हे कसं आहे मामा, हे
रिंग
झाला का रेकॉर्ड?
खडबडीत वाटते का नाही ना?
नाही नाही, थोडंसं इथे हे पण ते तसं नाही आहे.
तर नाही ना.
हाय,
जो गॅजेट केला तो आमच्याकडनं तुला खूप खूप शुभेच्छा, आमच्या सर्व सबस्क्रायबरकडनं.
thank you. <laughs> सो हां, कमेंटमध्ये आलं पाहिजे कॉंग्रॅच्युलेशन्स.
तर तुझं हे फर्स्ट काय राईड असेल याच्याने, ऑस्मोने?
आता मला तर वाटतं डायरेक्ट रायगड होईल, पण त्याच्या आधी पण आपण सॅम्पल चेक करू.
येस. तर मित्रांनो
पण मोठी राईड तशी रायगडच होणार का शिवराज्याभिषेक
याची राईड येणार आहे, म्हणजे ती पहिली रायगड शिव राज्याभिषेक 20 तारखेला.
20 तारखेला.
तर त्याच्यामध्ये तो फर्स्ट गॅजेट यूज करणार आहे.
मेमरी कार्ड, मेमरी कार्ड आता नाही आहे, ते आणलं नाही.
आणि हा गॅजेट जो मी यूज करतो आहे तोच तिकडे दिसतो आहे.
ठीक आहे, इंटरनल आहे ना याचं?
आणि हा वॉटरप्रूफ आहे, म्हणजे आपण माईकला ज्या हेल्मेटला लावू शकतो ना, तर मी पावसात बिंदास शूट करू शकतो.
आलं नसता
फक्त एकच इश्यू होता की तो माईकचा, म्हणजे तो माईक आपण माझ्याकडे नॉर्मल माईक आहे जे आपण यूज पॉईंट सीच्या हे असतात ते यूज करून करता येतात.
नाही, आम्ही याच्यामध्ये टाकले आहे
पण आता जो माईक घेतो आहे आपण तो माईक आहे वायरलेस माईक आहे, म्हणजे ब्लूटूथने कनेक्ट होतो, तो मी कुठेही यूज करू शकतो.
कशाला?
आणि त्याचा जो कनेक्टिव्हिटी आणि सगळ्या गोष्टी आपण नंतर बघणार आहोत, नंतर ती टेस्ट आपल्या आपल्या स्वतःच्या ज्या जो माईक येईल तेव्हा करू आपण.
ॲप्लिकेशन आहे का? मुझे पहले माइक अनबॉक्स करो.
त्याचे रेंज काय आहे, किती रेंजमध्ये तो पकडतो आहे, किती रेंजपर्यंत तुम्ही लांब जाऊन कॅमेरापासून बघू शकतो.
सो फाइनली अभी हमारे माइक का हो रहा है यहाँ पे अनबॉक्सिंग.
येस, ए खेल खेले कुठे
<laughs> हाँ खोल.
सील सील खोलू हे?
हा काढते
ओके.
ओ, तर आता सील झालेलं आहे ओपन.
ओके, त्याच्यामध्ये आहे पाऊच.
सही
भारी आहे पण क्यूट आहे एकदम
सही आहे रे.
क्यूट है.
छोटूस.
सो क्या क्या है इसमें अभी हमारा ये ट्रांसमीटर, DJI mic transmitter.
तर पहिलं आपलं yes,
वाह.
काहीतरी युनिकच आहे एकदम, ट्रान्सपरंट ॲक्च्युली.
एवढं छोटंसं आणि एकदम
सो बेसिकली आप देख सकते हो ये जो है ट्रांसमीटर, ये इतना अच्छा बना है कि इसके अंदर क्या क्या है आप देख सकते हो. और वही थोड़ा अलग लग रहा है, अजीब लग रहा है कि ये क्या क्या है अंदर, कभी हमने ऐसे देखा नहीं है किसी भी प्रोडक्ट को.
ते ट्रान्समीटर ट्रान्समिटर एकदम हे आहे, ट्रान्सफॉर्म आहे.
हाँ हाँ, ये यहाँ पे उसका माइक है. माइक के ऊपर यहाँ पे आप डेड कैट भी लगा सकते हो, जो कि ये डेड कैट है.
डेड कॅट.
और इसको लगाने के लिए आपको यहाँ पे पुश करना है और फिर ना उल्टा ऐसा, हाँ प्रेस करना है,
हो.
प्रेस प्रेस कर.
अरे
<laughs>
<laughs> ये अच्छा है मेकअप के लिए.
तुला वापरू शकतेस ते मेकअपसाठी.
सो इसका पूरा अनबॉक्सिंग और क्या क्या है, उसके फीचर्स क्या है, उसके लिए अलग से एक व्लॉग नहीं बनेगा, इसी में आपको दिखाऊंगा पूरा मैं, तो <laughs> बने रहिए वीडियो में.
बघू.
और इसके साथ भी है ये केबल.
हम्म.
तर मित्रांनो एवढाच छोटासा मस्त एक गॅजेट आहे, एवढं ट्रान्सफॉर्म दिसतंय तुम्हाला, ट्रान्समीटर बोलतात त्याला. आणि हे वरती आहे ते डेड कॅट आहे, जे माईकला जर तुमचं व्हॉईस आज चांगल्या प्रकारे हे करतं, म्हणजे हवा वगैरे येते ना, विंड येतं, त्या विंडचा जास्त आवाज वगैरे येणार नाही याच्यामुळे.
हे तर कंपनीचे बॅग आहेत ना. हा, कंपनीची फिनिशिंग कंपनीची
तर निलेश इथे टेस्ट करणारच आहे, तर आपल्याला बघायला मिळेल. तर सेम आपला नंतर असा येणार आहे.
होलचं ते आहे ना.
बघू मॅग्नेट लागून.
भारी वाटतंय ना, असं वाटतं सगळं.
हां, तर मित्रांनो हा माईक आहे जो आपण इथे कॉलवरती ॲडजस्ट करू शकतो, त्याच्यासाठी हे मॅग्नेट आहे मागे.
हम्म.
तर नीलमला आपल्याला लावून दाखवेल त्याच्या कॉलवरती निलेशच्या. येस, तर तो माईक आतल्या साईडला टाकायचा आहे आणि त्याला जो मॅग्नेट आहे वरून तो फक्त मॅग्नेट चिटकवायचा आहे. आणि ते मॅग्नेट एवढं मजबूत आहे ना, हाताने खेचल्या खेचल्या नाही जात आहे, एवढं इझी नाही निघणार ते.
म्हणजे खूप आहे, खूप.
हम्म.
म्हणजे तो माईक चांगल्यापैकी हाईड पण होतो आहे,
ॲक्च्युली आणि हे पण
डेड कॅट ते पण मस्त आहे.
मस्त आहे,
सो फिर आप क्या कहना चाहते हो?
का 204. हां,
भरपूर आनंद होतो आहे. आणि मेन म्हणजे चांगलं एक सोल्युशन मिळालं जे निलेशकडनं, निलेशने दिलं आहे ते हे दाखवतो तुम्हाला.
नाही तेच टाकलेलं.
हे मी जाम खुश झालो, कारण मी बरेच महिने भरपूर विचार करत होतो की काय करायचं, moto vlog करतोय तर त्याच्यासाठी मी माईक घेतलेला, त्या माईकसाठी वेगळा एक अडॅप्टर होतो, तो परत घ्यावा लागला असता आणि मी तो घेणारच होतो.
जी.
मग एकदा परत मी डिस्कस केलं त्याच्याशी, मग त्याने मला सजेस्ट केलं की असा माईक आता मार्केटमध्ये आलेला आहे आणि thank God <laughs> आणि आपण तो माईक घेणार आहोत आणि आपला माईक नंतर येणार आहे.
<laughs>
तो क्या happy and thank you, thank you Nilesh, thank you.
memory card टाकून Check करायचं.
<laughs> Welcome.
<laughs>
Memory card टाकू याच्यात चेक करायला पाहिजे तर.
माइक लगा है कहाँ पे गया?
ठीक आहे.
हाँ, तो ये, हाँ ये भी माइक
Yes, तो माईक कनेक्ट झालेला आहे.
हां,
है और ये DJI का माइक जो है ट्रांसमीटर वो भी कनेक्ट हुआ है। तो कनेक्ट होने के बाद कुछ इस तरह दिख रहा है और इसका ना जो एप्लीकेशन है वो भी काफ़ी बढ़िया है। तो बेसिकली ओवरऑल ये आप जो अभी वॉइस सुन रहे हो ये इस माइक का है और बाकी हमने इसको जो लिया है उसका एक्चुअल जो होगा वो आपको आगे दिखाएंगे कि हेलमेट के अंदर कैसे वर्क होगा और आउटडोर में कैसे वर्क होगा वो सब देखने मिलेगा। तो मिलते हैं आगे।
तर मित्रांनो कनेक्शन
तुमचे व्हिडिओ आहेत ना तुमच्या याच्यात
हाँ
तुम्हाला दिसतंय, तिथे ग्रीन लाईट दिसतंय, म्हणजे
डाउनलोड करून टाका.
अच्छा, डिस्कनेक्ट झाला.
माईकवरती ज्या कनेक्ट तुमचं कनेक्शन होतं त्या ती ग्रीन लाईट दिसते आणि तुमचं व्हॉईसप्रमाणे ती ग्रीन लाईटचं वरचढ वरचढ होते दिसते तुम्हाला ती.
रेकॉर्डिंग बंद कर. अच्छा, ओके. नाही, डिस्कनेक्ट करा. चालेल.
चिराग भाई,
नेक्स्ट टाइम जाऊया
Yes sir.
अच्छा तुमच्या स्टोअरबद्दल सांगा, तुमच्याकडे काय काय गॅजेट्स वगैरे मिळतात आणि
कॅमेराबद्दल सगळे वस्तू भेटतात आपल्याकडे. कॅमेरा, कॅमेरा ॲक्सेसरीज आणि जे काय कॅमेरा लागतात म्हणजे फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी. आणि आजकालला म्हणजे सांगतात ना जे actioncamara ते ट्रेंड चालला आहेत. Photographer, videographer, vlogger, content creator त्यांच्यासाठी म्हणजे जे काय पाहिजे असेल म्हणजे ते सर्व भेटतं आपल्याकडे.
ओके, आणि बाकी फोटोग्राफीसाठी जे म्हणजे वेडिंग फोटोग्राफीसाठी काय इक्विपमेंट लागतात आपल्याला, त्या सगळ्या पण तुमच्याकडे असतात.
हो. हम्म. हो. हो, रेडी अवेलेबल असतं. म्हणजे लाईट्स वगैरे, कॅमेरा, लेन्सेस, लाईट्स म्हणजे स्टिक लाईट सांगतात, ट्रायपॉड सांगतात, माईक सांगतात. म्हणजे भरपूर प्रकारचे लेन्सेस वगैरे आहेत, भरपूर ब्रँडचे लेन्सेस आहेत आमच्याकडे. कॅमेरामध्ये पण ऑलमोस्ट सगळे रेंज असतं. हो सर.
ओके, आणि तुमच्या कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय असेल तर?
हो, डेफिनेटली कॉन्टॅक्ट नंबर आपलं आहे 9324163026.
येस,
आणि ही सेम नंबरवरती तुम्हाला कॅटलॉग वगैरे पण भेटतं. म्हणजे आमचे जे कमर्शियल कॅटलॉग असेल ना त्यावरती भेटेल.
हां,
ते जे काय वस्तू असेल ह्या नंबरवरती तुम्हाला दिसेल तसं.
ओके, म्हणजे तुम्ही कॅटलॉग समोरच्याला पाठवू शकता तुमचं काय असेल ते.
हो. हो, पाठवू शकतो आपण आणि बघू पण शकतात. आणि हीच आपली वेबसाईट पण आहे, म्हणजे camtronicsindia.comच्या नावाने, त्यावरती पण दिसतं.
या,
म्हणजे जे काय प्रोडक्ट आपल्या दुकानात आहेत ते सर्व ऑनलाईन अवेलेबल आहेत असं आहे.
okay okay, thank you, thank you.
हो, pleasure.
तर मित्रांनो तुम्हाला काही गॅजेट्स घ्यायचे असतील फोटोग्राफी संबंधित किंवा व्लॉगिंग संबंधित काही असेल तर तुम्ही चिराग भाईला कॉन्टॅक्ट करू शकता. ते तुम्हाला त्याचं काही कॅटलॉग वगैरे असेल ते तुम्हाला वाटत आणि डिलिव्हरी वगैरे काय असेल?
हो, ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी करतात आपण.
अच्छा,
ऑल ओव्हर इंडिया म्हणजे Mumbai ला पण करू शकतात, तसं काय नाही. म्हणजे बाहेर तर पाठवतात, Mumbai ला पण पाठवतात.
तर तुम्ही शॉपमध्ये येऊन तुम्हाला प्रॅक्टिकली गॅजेट पण बघायला मिळेल, तर तुम्ही नक्की या.
दोन शॉप आहे आपले Mumbai ला. हो.
आणि
दोन शॉप्स ना ते
हो.
अच्छा हां, दोन शॉप, दुसरं शॉप कुठे आपलं?
हो, दोन शॉप आहे. एक आपलं Fort ला CST CSMT म्हणजे, आणि दुसरं शॉप आहे का विरारला, म्हणजे विरार वेस्टला.
हां, विरार वेस्टला.
हो,
अच्छा, विरार वेस्टला गेलो स्टेशनपासून 10 मिनिटावरतीच आहे वेस्ट.
नियर बाय 10-12 मिनटं लागतात. हो.
येस, तर तिकडेही पण तुम्ही जाऊ शकता. जर त्या साईडला कोणी राहणार असेल तर तुम्ही प्रॅक्टिकली गॅजेट तुम्ही बघू शकता.
तुम्हाला ते
कैसा लगा तेरे को?
मस्त.
मेलवरती ना आला, मला माहिती झालं.
नीलेश ने तेरा, नीलम ने तेरे, नीलम नहीं, नीलेश ने अपना गॅजेट लिया है.
नाही नाही, ही ॲप्लिकेशन आहे ना, ॲप्लिकेशनवरती आलं चेक करू शकतो. हो.
तुझे क्या आता तुला नवीन जुना कुठलं तरी भेटेल ना
मस्त.
म्हणजे म्हणजे
इयरफोन.
असं काही नाही, तसं पण मी पण यूज करू शकते तसं पण.
आता त्याचं मित्रांनो, आता निलेशने नवीन घेतलेला माईक आहे.
हां,
आता जुन्यामध्ये जे पडले असतील ना अशा साईडला, ते हिला यूज करणार. तर मित्र, हे पण ब्लॉगरच आहे आपला. आता छोटा मोठा नाही, चांगला ब्लॉगर आहे, मस्त ब्लॉगिंग करतो, पण नालायक करत नाही.
छोटं मोठं.
असं कमीच ब्लॉगिंग आहे पण मस्त आहेत मित्रांनो.
Thank you. चालेल.
बघा, मजा येईल तुम्हाला, एन्जॉय करता येईल. ते तुझे बालीचे ब्लॉगिंग हे आहेत ना, हां, तर बालीचे तिचे चांगले चांगले व्हिडिओ आहेत, ते तुम्ही नक्की बघा. स्क्रीनवरती मी हिचा ID पण टाकतोय, तर तुम्ही नक्की चेक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.
Okay, तर मित्रांनो आपण आता व्हिडिओ कंटिन्यू करतोय आणि काल आपण होतो स्टोअरमध्ये निलेशबरोबर. तर आता आपण ऑफिसमध्ये आलो आणि तो आपला जो माईक होता तो आला आहे. येस, आणि माईक आपला आता आपण बघणार आहोत. म्हणजे तुम्हाला मी दाखवीन, ह्या माईकमध्ये मी टेस्ट नाही होणार, पण ह्या व्हिडिओ आपला पुढचा व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये आपण हा टेस्ट माईक आणि टेस्ट एक राईड करणार आहोत. तर आता हा आपण ओपन करून दाखवतो. आणि याच्यामध्ये निलेशचा ज्याने कॅमेरा घेतला आहे जो osmo action 4, त्याचा स्क्रॅच गार्ड आहे, त्याच्यामध्ये ते पण पाठवलं त्यांनी. आणि हे त्यांनी आता पोर्टरने पाठवलेलं आहे. तर आता मी ते ओपन करून दाखवतो तुम्हाला आणि तो माईक पण दाखवतो. माईक ओपन नाही करणार, पण माईक नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त बॉक्स दाखवतो. चला, तर मित्रांनो हे आपण ओपन करतो आहे. येस, तर हे पोर्टरने आलं आहे. याच्यात आहे पहिलं हे. तर हे आहे स्क्रॅच गार्ड, DJI Pocket 3च आहे, पण हे चालेल ह्याला पण 4चा. तर ही टेम्पर ग्लास आहे जे आपण कॅमेराचा निलेश लावणार आहे. आणि आपलं गॅजेट किती आहे? येस, टँग या. <laughs> तर मित्रांनो DJI mic 2 आपला आलेला आहे आणि जाम हॅप्पी आहे मी, म्हणजे आपलं गॅजेट आलेलं आहे. तर हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ओपन करणार आहे, त्याच्यामध्ये आपला सगळा डेमो विमो सगळं होणार आहे, टेस्ट होणार आहे. तर नक्की पुढचा व्हिडिओ बघा. आणि thank you Nilesh, मस्त त्याने सजेस्ट केलेलं निलेशने मला की हा माईक आता आला आहे, मला थांबा जरा, आपण तो घेऊया. ठीक आहे, मी माईक बघत होतो की वायरवाला कुठला घ्यायचा, आणि त्याच्यात वायरवाला घेतला तर ते USB C cord एक गॅजेट लागतं, मग त्याला ते वायर कनेक्ट करा किंवा USB mic असतं ते कनेक्ट करावं लागतं. पण हा डायरेक्ट जुगाड आहे मित्रांनो आपला कॅमेरासाठी. तर मग हा खास करून moto vlogसाठी आहे, बाकी मी नॉर्मल ब्लॉग करून करू शकतो आणि चांगला व्हॉईस तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. आता मेन म्हणजे तो एक उद्देश होता थोडाफार की तुमच्यापर्यंत माईक चांगला, व्हॉईस चांगला पोचावा. तर हा आहे गॅजेट. तर मित्रांनो तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि त्या शॉप मला नक्की भेट द्या. तिकडे तुम्हाला भरपूर काय मिळेल बघण्यासारखं. जर तुमच्या कामाचं असेल, म्हणजे तुम्ही त्या फील्डमध्ये असाल किंवा कशाही फोटोग्राफी फील्ड म्हणा, ब्लॉगर म्हणा, या सगळं काही, तर भरपूर बरंच काय मिळतं तिकडे. भरपूर असेसरीज आहेत, कॅमेरास आहेत, लेन्स आहेत, वेडिंगसाठी लागणाऱ्या काही इक्विपमेंट आहेत, तर त्या पण तुम्ही जाऊन बघू शकता. चला तर जा, नक्की जा त्या शॉपला, तिकडे भेट द्या. मी स्क्रीनवरती त्याचं नाव पण दिलेलं आहे, लोकेशन पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेनच. तर चला बाय बाय, भेटूया आपण पुढच्या वेळी नवीन काहीतरी. Bye bye bye.